Namaskar Amravati.
पत्रकार बंधूंचं मनापासून स्वागत करतो. आणि बरेच दिवस झाले आपल्या भेटीगाठी होतात, परंतु आतापर्यंत आम्ही मीडियासमोर भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी म्हणून भूमिका ठेवली नाही. कारण आपण जाणतायत की एकतर सगळ्यात महत्त्वाचं की आपले सर्वोच्च नेते महाराष्ट्राचे, जे की देवाभाऊ नावानं पूर्ण जनतेमध्ये प्रसिद्ध आहेत आणि या अमरावती नगराचे ते भाचे आहेत, त्यामुळे त्यांचं विशेष प्रेम हे अमरावतीवर आहे हे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. आणि त्यांचा भव्य असा रोड शो हा अकरा वाजता पंचवटीपासून तर दोन वाजेपर्यंत हा रोड शो पूर्ण शेख अमरावतीमध्ये होतो आहे आणि त्याची तयारी जवळपास पूर्ण झालेली आहे. आणि त्या रोड शोच्या माध्यमातून एक देवाभाऊंबद्दल असलेलं आकर्षण आणि त्यांचा घेतलेला प्रगतीचा ध्यास आणि अमरावती शहरावर त्यांची विशेष असलेली नजर विकासाची, त्यामुळे अमरावती शहराच्या पुढच्या भविष्यातल्या विकासासाठी आणि ध्येय गाठण्यासाठी उद्या आमच्या सर्व जनता जनार्दनच्या नागरिकांच्या दर्शनासाठी ते उद्या अमरावती नगरीमध्ये येत आहेत. आणि निश्चितपणे या रोड शो नंतरही बरेचसे सन्माननीय राष्ट्रीय नेते आणि प्रदेशातील नेते यांच्या सभा सुद्धा अमरावतीमध्ये होणार आहेत, त्याचं नियोजन आमचं चालू आहे. आणि एक ताकदीने भारतीय जनता पार्टी सक्षमतेने ही महानगरपालिका आम्ही निवडणूक लढवतो आहे. दोन हजार सतरामध्ये भारतीय जनता पार्टीचे पंचेचाळीस नगरसेवक या महानगरपालिकेमध्ये पंच्याहत्तर पैकी पंचेचाळीस नगरसेवक, कारण बारा ठिकाणी उमेदवार उभे केले नव्हते, त्यामुळे पंच्याहत्तर पैकी पंचेचाळीस ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं अतिशय लोकांच्या आशीर्वादानं यश संपादन केलं होतं. आणि त्यावेळेस शिवसेना जी एकत्रित होती त्यांच्या सात नगरसेवक या महानगरपालिकेत होते, युवा स्वाभिमानचे तीन नगरसेवक हे या महानगरपालिकेत होते. त्यामुळे महायुतीतील चार घटक पक्ष जे आहेत त्यांचं संख्याबळ पाहता या पद्धतीची परिस्थिती दोन हजार सतरामध्ये होती. आणि म्हणून महाराष्ट्रातील आमच्या कोर टीमने हा निर्णय घेतला की महाराष्ट्रामध्ये नगर ह्या नगर परिषदेच्या इलेक्शन नंतर महानगरपालिका ह्या महायुतीमध्ये आपण लढवावात या पद्धतीची भूमिका तिन्ही नेत्यांनी घेतली. आणि त्याप्रमाणे त्या त्या महानगरपालिकेमध्ये तिथले नेते असतील आणि प्रभारी म्हणून त्या त्या महानगर युती कशी होईल याचा प्रयत्न करावा आणि युती करावी या प्रकारचे निर्देश होते. आणि त्यामुळे युतीचा भारतीय जनता पार्टी ॲज अ सर्व नेत्यांच्या मिळून एक प्रामाणिक प्रयत्न युवा स्वाभिमान सोबत आणि शिवसेनेसोबत, कारण दोघांसोबत युती पुढे जात नव्हती म्हणून राष्ट्रवादीला आम्ही थोडा करावं की नाही, कारण दोघांबरोबर युतीसाठी खूप कसरती चालू होत्या आणि त्यामुळे प्रयत्नपूर्वक दहा दिवस या तीन पक्षांमध्ये पहिली युती करावी या प्रकारची रणनीती होती. त्याप्रमाणे तिन्ही पक्षांकडून एक सकारात्मकतेने या युतीबद्दल विचार करण्यात आला आणि जवळपास आम्ही युती अंतिम टप्प्यात पोहोचली होती. आकड्यांचा जो खेळ आहे तो पंधरा ते सोळा हे शिवसेनेला, नऊ युवा स्वाभिमानला आणि उर्वरित जागा पंच्याहत्तर पैकी भारतीय जनता पार्टीने लढवाव्यात या प्रकारचं आमचं जवळपास शिक्कामोर्तब आकड्यांमध्ये झालेलं होतं. परंतु जेव्हा नेत्यांनी या प्रकारची युती करण्याचा प्रयत्न केला तिन्ही पक्षांकडून, परंतु आज आपण परिस्थिती पाहतोय की महायुतीमध्ये सर्व पक्षांकडे मोठ्या प्रमाणात उमेदवारी इच्छुक जास्त आहेत आणि भारतीय जनता पार्टीमध्ये महाराष्ट्र अमरावती क्षेत्रामध्ये जवळपास साडेसहाशे उमेदवार इच्छुक लोकांनी तिकीट मागितलेली होती. मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांचा रेटा जो आहे इच्छुकांचा तो भारतीय जनता पार्टीमध्ये होता आणि त्यामुळे तसंच शिवसेनेमध्ये काही प्रमाणात होता, वाय एस पीकडे बऱ्यापैकी उमेदवार होते, मागणारे होते. <clears throat> म्हणून आकड्यांचा खेळ ठरत असताना खाली कार्यकर्ते जे आहेत ते अतिशय महत्वाकांक्षी आणि शेवटी नऊ वर्षानंतर निवडणूक होते आहे, त्यामुळे त्या त्या प्रभागामध्ये त्या त्या महायुतीतल्या घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी अतिशय आपापल्या परीनं क्षमतेनुसार प्रत्येकाने काम करण्याचा प्रयत्न केला.